Maval Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आप्पा बारणे यांच्या या ठिकाणी आज पत्रकार परिषद आयोजन करण्यात आलेलं होतं. आपल्या समवेत आहेत आमदार उमाताई खापरेताई. खरं तर आप्पांच्या या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजन करण्यात आलेलं होतं. काय वाटतं तुम्हाला आप्पांच्या विजयाचा विश्वास?
आप्पांनी जे काम केलेलं आहे त्या कामाच्या माध्यमातून तर आप्पांचा विजय आहेच, परंतु महायुती यावेळेला एकत्रित आहे, जी आता राष्ट्रवादी सुद्धा आणि इतर पक्षाशी सुद्धा महायुती आहे. तसंच मोदीजींचं जे काम आहे, पंतप्रधान मोदीजी झाल्यानंतर मोदीजींनी जे काम केलेलं आहे त्या मोदीजींच्या नावावरती सुद्धा नागरिक हे मतदान करणार आहेत. आणि निश्चित शिवसेनेचं आप्पांनी जे धनुष्यबाण उचललेलं आहे ते धनुष्यबाण निश्चित निवडून जाणार. आणि अबकी बार 400 पार जे आहे त्याच्यामध्ये मावळातला एक मावळा म्हणजे श्रीरंगआप्पा बारणे हे खासदार होऊन निश्चितच पंतप्रधान मोदींचे हात बळकट करणार.
मागची निवडणूक समोरासमोर होती, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी निवडणूक होती. यावेळेला महायुती म्हणून तुम्ही आहात. परत 2 दिवसाआधी राज ठाकरेंनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. खूप मोठा टास्क आहे, खूप मोठं नाराजी नाट्य घडतंय, सगळ्यांची दिलजमाई झालेली आहे, सगळे एकदिलाने काम करताय.
तिकीट मिळण्यापूर्वी नाराजगी होती, नाही म्हणत नाही, परंतु भारतीय जनता पार्टीचं एक बोधवाक्य आहे की एकदा तिकीट मिळाल्यानंतर जी तिकीट दिलेली आहे, ज्या उमेदवाराला दिलेली आहे त्या उमेदवाराचं काम करणं. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता जो शक्ती केंद्र प्रमुख असेल, बूथ प्रमुख असेल किंवा नेता असेल, तो सगळेजण काम करणार आणि आप्पांना पूर्ण सहकार्य करणार.
तुम्ही विधान परिषदेचे आमदार आहात, एक महिला आमदार आहात. ह्या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये महिलाही आपल्या खूप मोठ्या प्रमाणात मतदार आहेत. कसं तुमचं प्लॅनिंग आहे, कसं तुम्ही महिला मतदारापर्यंत पोहोचणार आहात?
महिला मतदारांपर्यंत बचत गटाच्या माध्यमातून असेल, महिला मंडळांच्या माध्यमातून असेल आणि महिला आघाडी ही आमची ही गठीत आहे. सर्व तालुका शहा ग्रामीण भागापर्यंत महिलांचं एकत्रीकरण आहे आणि महिलांसाठी खूप चांगल्या योजना त्या केंद्र सरकारकडनं आल्यात, राज्य सरकारकडनं आल्यात. खूप लाभार्थी महिला याच्यात आहेत, तर त्या महिलांचे मेळावे, त्यांच्या बैठका हे घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचून आपण जर पाहिलंच असेल की सध्या परिस्थितीमध्ये मोदी ज्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये महिलांचं मतदान जास्त हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्या पडल्यात पडलेलं आहे. तर निश्चित महिलांचं मतदान आताही त्या मावळ लोकसभेतच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात असेल, देशभरामध्ये असेल, हे महिलांचं मतदान हे मोदीजींच्या माध्यमातून मिळणार आणि मतदान जास्त महिलांचं होणार.
महिला आमदार आहात म्हणून शेवटचा एक प्रश्न घेतो की बारामतीमध्ये शरद पवारांनी एक विधान केलं सुनेत्राताई पवारांच्या विरोधामध्ये की त्या पवार नाहीयेत, पवार आडनावालाच मतदान करा. कसं पाहता याकडे?
एवढ्या मोठ्या नेत्यांनी असं वक्तव्य करणं खूप चुकीचं आहे.
ज्या वेळेला एखादी मुलगी लग्न करून आपल्या घरी येते, ती आपली असते आणि ती आपलं म्हणते. ह्या अशा पद्धतीने एवढे मोठे शरदचंद्रजी पवार आहेत, त्यांनी अशा पद्धतीने त्यांना बाहेरचं म्हणणं हे अतिशय चुकीचं आहे. ज्या वेळेला सुप्रिया सुळे स्वतः उमेदवार होत्या, त्यावेळेला ह्या जेव्हा त्यांच्याबरोबर फिरत होत्या तेव्हा त्यांना असं वाटलं नाही का की या बाहेरच्या आहेत? त्यामुळे मी निश्चित त्यांचा निषेध करते ह्या गोष्टीचा की ही खूपच चुकीची गोष्ट आहे. मुलगी घरात आली की ती आपली असते आणि तिला आपलं म्हणायचं असतं. निवडणूक असू दे किंवा प्रचार असू दे, पण त्याच्यामध्ये जे शरद पवारांचं वक्तव्य आहे ते अतिशय चुकीचं आहे.
अबकी बार 400 पारचा जो नारा दिलेला आहे, कितपत विश्वास वाटतो, तिथपर्यंत पोहोचाल का की माइंड गेम आहे?
नाही, माइंड गेम असं नाहीये. जो काम केलंय त्या कामाच्या माध्यमातून अबकी बार 400 पार म्हणतो. माणूस विजयी व्हायचं जेव्हा बघतो त्यावेळेला आपल्या कामावरती बोलत असतो. तो कामाचा एक विश्वास आहे, त्या विश्वासाच्या माध्यमातून अबकी बार 400 पार म्हटलेलं आहे आणि ते निश्चित होणार हा विश्वास आम्हाला आहे.
आपल्यासोबत ते उमाताई खापरे. खरं तर मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचंही महिलांचं खूप मोठं संघटन आहे. महिला बचत गट असेल, महिलांचं संघटन असेल, तिथपर्यंत पोहोचून भारतीय जनता पार्टी अर्थात नरेंद्र मोदी यांच्या हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार आप्पा बारणे यांचा विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भामदास सुरवाळे, मी atulpardeshi, आपलाआवाज, मावळ, पिंपरी चिंचवड.